काटोल तालुक्यातील हे काटोल शहर आणि काटोल शहरामध्ये पेठ बुधवार भागातील गोवारीपुरा आपण बघू शकता की अठरा तारखेला एक बाळ या इथून जाम नदीच्या प्रवाहात वाहून गेलेला आहे. अशी दुर्दैवी घटना काटोलमध्ये घडलेली आहे. ही घटना घडण्यामागे नगर परिषद प्रशासन याची उदासीनता दिसत आहे. हा तीन वर्षाचा मुलगा हा वाहून गेला. समजा या गोवारीपुऱ्यात या संरक्षण दिवाल असती तर हा मुलगा यदा कदाचित वाहला नसता. या अनुषंगाने आपल्यासोबत या भागातील काही नागरिक आहे, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊ. कोण बोलता पहिले?
कारण की आमच्या घर एकदम नदीला लागून आहे. इचूकाटा आमच्या घरात घुसते, मोठे मोठे साप येतात. याच्यासाठी आम्हाला संरक्षण भिंत जरुरी आहे साहेब.
आपण
आम्हाला भिंत पाहिजे. नदीच्या काठ्यांना आमचा मुलगा वाहून गेला तर त्याच्यानंतर आम्हाला संरक्षण पाहिजे. बाकीचे घर आजूबाजून आहे ते नदीच्या काठांना, त्यांना घरं पाहिजे. पक्के बांधून सन्या पाणी जाते त्याच्या घरामध्ये.
बरं, परत आपल्यासोबत एक नागरिक आहे, सार्थक सोनवणे, हा वाहून गेला. या मागच्या पार्श्वभूमीवर आपण काय सांगाल?
इथे संरक्षण भिंत नाही आहे आणि अचानकपणे कधी पण पूर येतात. रातच्यानी बेरात्री क- पाणी वाहू पूर येते. त्यानंतर इथे इचूकाटा वगैरे साप वगैरे वर चढ चढत असते. कोणाकोणाच्या दारापर्यंत पाणी येते. दारापर्यंत पाणी आल्याच्या नंतर त्यांना भीतीच आहे. त्याबद्दल इथे संरक्षण भिंत बनली पाहिजे. सर इकडनं पण बनली पाहिजे आणि इकडनं पण बनली पाहिजे.
इकडे का इकडे का नाव आहे?
टक्या झोपडपट्टीमध्ये बी बनली पाहिजे आणि इकडे गवारीपुऱ्याकडे पण. आणि वरतून इथं पूर्ण हे बा हिरवं भागून गेलेलं आहे आणि नदीचं पाणी हे वरतपर्यंत येत असते.
न- नगर परिषद प्रशासनकडे आपण ही मागणी केली आहे का?
मागणी केली, भरपूरदा केली, पण आता कसं आहे, त्यांना त्यांनी एक दोनदा म्हणलं आम्हाला आश्वासन दिले का बनवून देतो म्हणून, आम्ही शांत राहिलो.
आपण बघू शकता की हा रस्ता आहे, हा रस्त्यातून एखादा व्यक्ती हा जामनदीत जाऊ शकते. याची का
कल्पना म्हणजे हे आहे काय?
हो, कधी काही पूर आला म्हणजे इथं चिखल बी होऊन जातं पूर्ण. ह्या रस्त्यावर पाय घसरतात. कुणी आता इथं म्हणजे काही शिरवाला पा- पाठवतात पूजे वगैरे, ते याच्या त्याचं त्याबद्दल घसरून होऊ शकते.
आता का मागणी आहे आपली?
आता दोन्ही साईडनं आम्हाला हे सुरक्षा भिंत बनवून भी- मिळाली पाहिजे, जेणेकरून अजून आम्हाला त्रास नाही होईल.
दोन्ही साईड कोणती?
एक.
बाजूला जाता येईल. तिथून दोन्ही बाजूला पूल आहे, पण त्या ठिकाणून मोठ्या वा- मोठी वाहने जाऊ शकत नाही. त्याकरिता या ठिकाणी पुलाची सुद्धा, छोट्या पुलाची मागणी करण्यात आलेली आहे. सर्व माता भगिनी या ठिकाणी यापुढे अशा घटना होऊ नये याकरिता.
गोवारीपुरा येथील महिला मंडळी आणि तरुण युवक वर्ग आहे यांची इथे संरक्षण भिंत बांधून देण्याची मागणी आज करीत आहे. Vidarbha Darpan News कडून कोमल कुमेरिया, काटोल.